आमच्या इकडं आहे रात्रीची लाईट आणि त्याच्यामुळे म्हटलं की उठावा, घरातलं पाणी पण भरू आणि हे बाहेरचं अंगण आहे ना हे ओलं करून टाकू, कारण दुसऱ्या दिवशी आहे गुरुवार. म्हटलं चला आता हे इकडं भरताना म्हणजे पाणी आहे का नाही हे बादलीमध्ये आपण ओतताना एक शॉट काढूया आणि उजेड पण होईल. आणि तेवढ्यातच
तेवढ्यातच गेली लाईट. एकच भरला मी, एवढा एवढासा सडा झाला.
आता म्हटलं चला हे बादल्या वगैरे ठेवून देऊ, आता प्यायचं पाणी भरलं नाही, आता आपण वाट बघूया दुसऱ्या दिवशीची.
तर रात्रीची लाईट आहे त्याच्यामुळे ना सकाळी 6ला लाईट जाते. इथून मागं म्हणजे दर महिन्याला बदलतं. मागच्या वेळेस मागच्या महिन्यामध्ये 5 वाजता जायची लाईट आणि आता 6ला जाते. म्हटलं तेवढा सडा वट्टावर सडा मारून घ्यावा म्हटलं, उद्याची साफसफाई करता येणार नाही आपल्याला जास्त वेळ, कारण पूजातच वेळ जाईल. त्याच्यामुळं आजच काय ते सडा वगैरे मारून घ्यावं म्हणजे संध्याकाळी सगळं हे झाडता येईल. मग इनमिन एकच बादली आणली आणि टाकली तर गेली लाईट. चला जात आता थोड्या वेळाने जाते बाहेर फिरायला.
उजाडलं आहे आता, कोकिळ तिकडं असा मस्तपैकी सुरू झाला आहे त्याचं गायन, सगळ्यांना उठवत आहे. नुकताच सूर्य उगू राहिलेला आहे. आणि आज इकडं काल इकडं पताके सगळे लावलेले. हे कीटकांपासून त्रास होऊ नये म्हणून हे पताके वगैरे असं याला काय म्हणता माहिती नाही, पण मग यामुळे कालच्यापेक्षा तर आज जास्त फुललेली. वा, सकाळी एकच बादली पडली, काल संध्याकाळी पण 2-4 बादल्या टाकल्या ह्या साईडला आणि म्हटलं सगळं ओलं करून द्यावं जातं. तर उद्या हे इथं टाकून देईन आणि इथं टाकून देईन, कारण रात्रीची लाईट येते.
हे सूर्य उगवला आहे, पण त्याचं जे पिवळा पण जो रंग आहे तो सगळ्या चेहऱ्यावर पण नाही, घरात पण आलेले आहे किरण. आणि मी येऊपर्यंत तो किती वर आलेला आहे.
ज्यावेळेस गेली होती ना त्यावेळेस आधी कुडकुड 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 वाटत होती, पण नंतर मग काही नाही, एकदा चालायला लागल्यानंतर <laughs> काही वाटलं नाही. आता बॅटरी देते चार्जिंगला लावून, दिवसभर लाईट नसते आमच्या इथं.
चला आता रोज काय व्हिडिओ बनवायचा, काय बनवायचा आणि येऊन जाऊन काय आपलं व्हिडिओ राहतात, तर स्वयंपाक खोलीतच जास्त करून राहतात. आता मी ना भेंडीची भाजी बनवलेली ती एका डिशमध्ये काढून घेते आणि याच्यामध्ये मला कढईमध्ये दुसरी रेसिपी करायची, त्यासाठी ही कढई लागणार आहे. हिवाळा सुरू झाला का गाजरं वाटाणे मस्तपैकी मुबलक प्रमाणामध्ये बाजारामध्ये येतात आणि आपले वडीलधारे नेहमी म्हणतात की मोसमातलं मोसमामध्येच खाल्लं पाहिजे आणि त्या पद्धतीने घेऊन पण येतात. आणि चला फ्रीजमध्ये होतं गाजर आणि म्हटलं अरे हे गाजराची रेसिपी म्हणजे आपल्या गाजराचा हलवा तर राहिला आहे, मग आता आपण गाजराचा हलवा करून घेऊया. म्हणून मग मी तो किसून काढला आणि एका वाटीमध्ये ठेवला. पण हे गाजराचा हलवा करायचं सुचलं कसं, कारण मी पुरतं विसरून गेली होती. जेव्हा मी आवरत होते तेव्हा दिसलं दूध, 2-3 दिवसापासून दूध मी साठवून ठेवलं होतं. म्हटलं अरे बापरे एवढं दूध काय करायचं. नंतर लक्षात आलं अरे गाजर तर आहे. आणि मग मी घेतली मिक्सरचं भांडं आणि त्यामध्ये आणलं गाजर मस्तपैकी छान दळून. तसं किसणीने किसते, पण म्हटलं आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये केलं ना मग खूप छान बारीक होतं आणि कसं पचायला पण अगदी बारीकच पाहिजे की नाही, मग न खाता न दातात चावता पटकन ते गिळलं पण जातं. चला आता मी गाजराचा हलवा करत आहे आणि हे एवढं वाटीभर गाजरासाठी मी 2 चमचे साजूक तूप घेणार आहे आणि ते आता टाकलेलं आहे कढईमध्ये. तशी गाजराची रेसिपी जसं चॅनल खोललं आहे तसं दोनदा तीनदा मी शेअर केलेली आहे. याच पद्धतीने दुसऱ्या पद्धतीने पण मला येतं, तसं काही नाही. पण मग आता आपल्याला व्हिडिओ बनवायचे तरी नेमकी कोणते बनवायचे, किचन सोडून दुसरं कोणतं आहे, गेलं गेलं शेतातलं तर पीकच दाखवणार, दुसरं काय. तर चला म्हटलं आता ही तिसरी वेळ आहे किंवा महिना, चला आपण या पद्धतीने आता गाजराचा हलवा करू. तर आता त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकलं, त्यामध्ये छानपैकी मस्तपैकी हे गाजर जे आहेत ना परतू परतू घेतले, त्याच्यातनं पाण्याचा अंश जो आहे तो कमी केला मी. आणि आता यामध्ये मी टाकणार आहे वेलची. वेलची फार काही नाही, आपल्याला 2-3 वेलची असली तरी भरपूर झालं. आणि हे आता मी कुटून घेणार आहे एवढे वेलची आणि कुटलेली वेलची मस्तपैकी गाजराच्या हलव्यामध्ये टाकून दिली लगेच. आणि त्याचबरोबर इतका सुगंध भारी सुटला ना, माझ्या तोंडून आवाज आला.
वाव, मस्त वास आलेला पसरला याच्यामध्ये छान.
आता दूध जर कमी असेल तर खवा टाकूनही गाजराचा हलवा केला जाऊ शकतो, पण एवढं दूध होतं ना तर खव्याची काही गरजच नाही आहे. इतका सुंदर लागतो ना हा. आता दूध टाकले, आता त्याच्यामध्ये साखर टाकणार आहे. एक वाटी आपण गाजराचा किस केला होता तर त्याच्यालाच अर्धी वाटी मी साखर टाकत आहे. हे आपल्या आवडीनुसार आहे, तुम्हाला याच्यापेक्षा फिक्कं करायचं असेल तर करू शकता, पण मला इतकं गोड हवं आहे म्हणून मी इतकं टाकत आहे. आणि तुम्हाला जवळून दाखवते बघा किती मस्त कलर दिसतोय ना, इतका भारी. आणि बस आता गॅस वाढवते मी फ्लेम आणि आता हे छान उकळून देते. बघा किती भारी दिसतंय.
गाजराचा हलवा 2-4 पद्धतीने बनवला जातो. आता नुसतं साखर आणि गाजराचा किस टाकला तरी हलवा होतो, दूध टाकून सुद्धा हलवा होतो. याच्यामध्ये वेलचीची गरज आहे असं काही नाही, किंवा ड्रायफ्रूटची गरज आहे असं काही नाही. फक्त गाजर आणि साखर याचाही हलवा होतो. गाजर, दूध, साखर, वेलची याचा सुद्धा हलवा होतो, जे मी आता बनवलेला आहे. गाजराचा किस, <laughs> गाजराचा किस, दूध, खवा, भरपूर काही टाकता येईल. जसं म्हणता येईल त्या पद्धतीने आपण गाजराचा हलवा बनवू शकतो. मेन म्हणजे काय, याच्यामध्ये गाजरं महत्त्वाची आणि त्याचे ते आता हिवाळ्यामध्ये आता येऊ राहिले तर खाल्लं पण पाहिजे, ज्या ज्या त्या मोसमामधलं. तसं मी गाजराचं कसं प्रमाण ठेवलेलं आहे, गाजराचा किस एक वाटी, त्याला अर्धी वाटी मी साखर घेतली, तसं तो गोड होतो. त्याचं प्रमाण कमी ठेवलं तरी चालेल. ज्याला नाही जास्त गोड आवडत तर मी अगदी साध्या पद्धतीने बनवलं आहे, काही नाही. वेलची, दूध, साखर. तर कसं आहे हे दुधाचं मला आवडतं, दूध टाकून मस्त. तसं आम्ही पातळ पातळ खात होतो, लहान होतो तेव्हा. आता तर घट्ट करताय. आणि चांगला 2 दिवस सुद्धा राहतो हा फ्रीजमध्ये ठेवल्यावर.
म्हटलं आता वेळच आहे ना, तर हलवा होईपर्यंत आपण हे चपात्यांचं मळून घ्या, म्हणजे तोपर्यंत हे कणिक आहे ना मुरलं जाईल. आणि इकडं आहे ना चांगलं घट्ट होईपर्यंत झालेलं आहे बघा मस्तपैकी. आणि याला मी काही जास्त आता आत देत नाही, नाहीतर काय होईल, साखर जळून जाईल. आता जेवढा आटवायचा होता तेवढा आटवला. म्हटलं आता खूप आटवलं तर काय होतं, मग ती साखर जळली जाते. मग काढून घेतला आणि म्हटलं आता हा बरोबर आटून जाईल. आणि थंडीमध्ये तर आता जास्त तुपामुळे ते घट्ट होतंय.
आणि आता थंडीमध्ये आणखी तो घोट.
चला आता गाजराचा हलवा झाला आणि भेंडीची भाजी तर आधीच करून घेतली. आता मी करून घेते आहे चपात्या.
चला उद्याची तयारी आत्ताच करून ठेवा म्हटलं, तर तयारी तरी काय करायची, स्वच्छता थोडीशी केली मी, त्यातली स्वच्छता केली. हे तांबे आणि हे उद्याचं म्हटलं आत्ताच धुवून ठेवा, हे घासून ठेवा. इकडची सर्व फरची मी पुसून काढली आत्ताच. आणि आता बाहेरचं, आता जाते बाहेरचं झाडायला. बाहेरचं जेवढा कचरा आहे ना, म्हणजे जेवढे पानं पडले, कचरा म्हणजे काय सगळ्या पानं पडलेली, आणि ती पानं सगळी आता झाडून घेते आणि गोळा करून ठेवते. उद्या सकाळी जाळते, कारण आता आहे ना वारं सुटलंय आणि वारं सुटल्यामुळं असं होतं की कसं आहे आता इकडचं शेतकऱ्यांचं म्हटल्यानंतर कोणाचा भुसा राहतो, कोणाचं काय राहतं, त्यामुळं जाळता येणार नाही. सकाळी वारं नसतं, मग सकाळी जाळन मी. कसं हे उद्या पडणारच आहे पानं सकाळीच, तरी पण आता हे म्हणजे भरपूर झाडून घेतलं नाही सर्व, मग सकाळी एवढा वैताग नाही यायचा, अंगण स्वच्छ करायलाच टाइम जाईल.
आता हा एरिया काही साधा नाही, सगळं आता झाडावं लागणार आहे आणि उद्या नको हे जास्त, कारण झाडण्यातच खूप वेळ जातो. आणि मी तुम्हाला आता दाखवते बघा की
सागाचं पान का किती मोठं असतं, एवढं मोठं आहे, हवा घालत एवढं मोठं पान आणि इथपर्यंत लपली जाते मी.
आता इकडचे जी सर्व पानं आहे ना, मी काय करते आता जिथं सीताफळाचं झाड आहे ना तिथं कोपऱ्यातच टाकून देते आणि एकदम आहे ना मग मी ते गोळा करेन. काय ते आता ते रोजच पडणार आहे, त्याला काय आता आपण काय करू शकत नाही. सागाचं पान म्हटलं तरी किंवा इतर आता ही पानझडीच उरलेली आहे. आणि आता इकडचं सुद्धा गोळा करते आणि माझ्या नेमकी ना डोळ्यामध्ये ना काय झालं, खडा गेला आहे झाडता झाडता आणि सारखी चोळू पण राहिलेली आहे. ते चष्मा घाला तरी होत आहे तरी जातो बरं का, असं काही नाही. आता यामध्ये वाळूचे कण आहे ना जास्त आहे, कारण इथं घर बांधायच्या वेळेस आहे ना वाळू वगैरे आहे ना खूप आणून ठेवलेली होती. आणि ती वाळू आहे ना जिथं आता मी जाळते ना तिथं भरपूर वाळू होती. तर मला ते व्यवस्थित करण्यासाठी ना म्हणजे ती सगळी ती जमीन वाळू, मग ती वाळू जी होती ना ती सगळी मी चाळून चाळून ह्या इथं आणून टाकली. आणि ते नेमकी ना जास्त आहे ना मग ते बारीक बारीक कण उडले जातात त्याच्यातून. आणि हे इथंच सगळी वाळू होती, वाळूचा गंज होता, कारण घरं बांधले होते त्यावेळेस वाळू दगडं सगळी इथंच ठेवलेली होती. चला
चला आता झाडलोट सर्व झालेली आहे, स्वच्छ केलं इकडून तिकडून. आता हे फक्त गोळा करायचं आहे, ते उद्या कारण सकाळी. आणि दिन टाकून जागोजागी करून ठेवलं आहे गोळा, इकडचं इकडचं. आणि सकाळी सडा पण मारून देईन मी मस्त, सकाळी मस्तपैकी सडा पण मारून देईन. आणि तिकडचं नंतर गोळा करेन. ते ना मी खूप ठेवलं आहे तिथं, पण ते खड्ड्यात नेऊन टाकावं लागेल ते सगळं. चला, पानं पडली का ते स्वच्छ केले का छान दिसत, पण आता ते सकाळी पुन्हा किती तेवढाच गंजा राहील हा असे. चला मग आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण पुन्हा. Bye bye.